आणि अस्वच्छतेमुळे akola शहराची ओळख डस्ट सिटी म्हणून झाली आहे. मात्र akola महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे. akola शहर स्वच्छ असावा यासाठी धनश्री देव स्मृती सेवा प्रकल्प व निलेश देव मित्र मंडळाने नवीन वर्षात मोहल्ला क्लिनिंग अभियान सुरू केले आहे. या माध्यमातून प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या रविवारी हे अभियान akola शहराच्या विविध भागामध्ये राबवले जाणार आहे. यासाठी लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून स्वच्छतेसाठी आधुनिक यंत्रांचा सुद्धा वापर करण्यात येणार आहे. या अभियानात नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवला आहे. हे अभियानच असंच निरंतर सुरू राहील तर नक्कीच akola शहर स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जाईल. एकीकडे महानगरपालिका मालमत्ता कर वसुली राबवत असताना दुसरीकडे शहर स्वच्छतेकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष आहे. आता स्वतः नागरिकांनी पुढाकार घेत स्वच्छता अभियान सुरू केल्याने पुन्हा महानगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय.
आम्ही या वर्षाचा संकल्प केला होता, दर तिसऱ्या रविवारी, महिन्याच्या तिसऱ्या रविवारी मोहल्ला क्लिनिक, एक एक भाग स्वच्छता करायचा, त्याचा एक भाग म्हणून हा सुरू केला आहे. याच्यात आम्ही आज 3 JCB machine, एक रोड रोलर, सोबत तणनाशक मारणं, सोबत जंतुनाशक फवारणी, यासोबत एक 100 लोकांची टीम आज आम्ही एक 5 भाग फायनल केले, त्यात कार्य करतोय. एक सुरुवात केली आहे. याच्यात जर का आम्हाला जनतेने सहकार्य केले, महापालिकेने सहकार्य, आपण महापालिकेचं आव्हान केलेलं आहे, महापालिकेने सहकार्य केले तर एक मोठं स्वच्छ akola, मी akola जे आपलं स्लोगन आहे ते पूर्णत्वास जाऊ शकते. आमची इच्छा आहे अकोल्याची जी पहिलीची ओळख होती विनयकुमार पारशेटची, तशी पुन्हा व्हावी. अकोल्यात जो 373 नंबरचा रँकिंग आलेला आपला स्वच्छ अकोल्यासाठी, तो रँकिंग सुधारण्यासाठी हा प्रयोग आहे. याकरता जनतेने आम्हाला सहकार्य करावे. ह्यात पहिला रविवार आहे, असे प्रत्येक तिसऱ्या रविवारी आम्ही करणार आहे. पुढचा रविवार 16 फेब्रुवारीचा आहे. जनतेला मी आवाहन करतोय, आपण तेव्हाही यावे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.